तुमच्या घराच्या आजूबाजूला धोत्र्याच्या फुलाचे झाड आहे का किंवा तुम्ही लावण्याचा विचार करताय का? मग हे 40 सेकंड तुम्ही ऐकायला हवे. वास्तुशास्त्रानुसार धोत्र्याच्या झाडाजवळ भगवान शिवशंकरांचा निवासस्थान असतं असं मानलं जातं. रविवारी आणि मंगळवारी धोत्र्याचं रोप लावल्यास उत्तम लाभ मिळतो असंही म्हणतात. हे रोप घरात लावल्याने तुम्हाला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी एक मान्यता आहे. विश्ववर्गात मोडणारी ही वनस्पती असली तरी सुद्धा याच्या आरोग्याच्या दृष्टिकोनात अनेक लाभ आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक ज्योतिषशास्त्रीय उपाय, जर तुमच्या नोकरी व्यवसाय संबंधात काही अडचण असतील तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या धोत्राच्या झाडाची रोज सकाळी पूजा करा आणि त्याला दूध आणि पाणी अर्पण करा. त्यामुळे नोकरी व्यवसायातील अडचण दूर होतात असंही म्हणतात. फक्त लक्षात ठेवा, धोत्र्याचे फळ विषारी असतं, त्यामुळे ते लहान मुलांपासून दूर ठेवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.